आत्तापर्यंत त्याच्या पुढच्या कल्पना अशी आहे की सर्व शाळांमध्ये आम्हाला वेब डिझाईन किंवा ग्राफिक डिझाईन या सगळ्या गोष्टी शिकवायच्या आहेत. आणि सर्वसाधारणपणे काय कल्पना होती की कॉम्प्युटर म्हणजे कॉम्प्युटर शिकवणाऱ्या लोकांसाठीच आहे असं नाही आहे. सगळ्या विषयांसाठी आता कॉम्प्युटर आवश्यक आहे. म्हणजे पहिल्यांदा सर्व शाळेतल्या सर्व शिक्षकांना कॉम्प्युटर वापरायला सांग, मोबाईल वापरतात पण लॅपटॉप वापरत नाही. आणि आता सगळ्या विषयातली मॅक्झिमम लेटेस्ट माहिती आहे ती फक्त आपल्याला नेटवरनं मिळते.
हो,
त्या नेट माहिती नसेल तर तो माणूस मागं पडतो. पुस्तकावरनं शिकण्याचे दिवस आता गेले, आता नेटवरनंच शिकायला पाहिजे आणि सतत आपल्याला माहिती लिहिली पाहिजे.
गेले गेले.
दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षकांनी नेटवर स्वतः काहीतरी लिहायला पाहिजे, ते ब्लॉग लिहायला पाहिजे. ब्लॉग लिहिण्यासाठी आम्ही प्रत्येकाला सांगणार आहे की मुलं सुद्धा त्या मुलांचे आता काल काल एक्सपेरिमेंट केले, त्यांचे आम्ही ब्लॉग करणार आहे, ते नेटवर टाकणार आहे. ते प्रत्येक मुलगा काय करतो हे सगळ्या जगाला कळेल आणि मग त्यांच्यामध्ये मुलांच्यामध्ये आम्ही ग्रुप करून काही मोठी प्रोजेक्ट देऊ शकतो. थोडक्यामध्ये शाळेच्या लेवललाच आता I T येऊ शकतं. I T इतकं सोपं झालेलं आहे. तेव्हा शाळेच्या लेवलला I T आणायचं आणि वरच्या कॉलेजच्या प्रोफेसर किंवा विद्यार्थ्यांशी लिंकअप करायचं. म्हणजे शिक्षणाची गोष्ट आहे हे स्वयंशिक्षणामध्ये जाईल. आत्ता जे क्लासेस वगैरे आहेत ते सगळे बंद होतील आणि फक्त स्वतःहून मुलं शिकतील. नेटवरनं त्यांना दाखवायचं कुठं काय आहे ते. आम्ही एक स्कूल फॉर ऑल म्हणून एक वेबसाईट केलेली आहे, त्याच्यावरती ही सगळी माहिती देणार आहे.
फॅन.
आणि या पद्धतीनं
फॅन बंद पडला का?
नाही केलं.
फॅन असेल.
आणि या पद्धतीनं आपण हे आत्ता ज्ञानदीप मंडळ इथं सुरू करतोय.
नाही होतं ते. दोन वर ठेवा तो.
फिरवा फिरवा की.
हे आत्ता प्रायोगिक स्वरूपावरचं आहे.
दोन वर ठेवा.
अजून आम्हाला नक्की कसं करायचं, काय करायचं, त्याचा फायनान्स कसं करायचा हे सगळं अजून माहिती नाही आहे.
नाही नाही, बंद पडलं होतं, दाखवायला पाहिजे. खर्च आहे.
पण सध्या तरी आता दोन मेला शाळा सुटतायत, सुट्टी सुरू होते.
कशाला दिलं काही?
दोन मे नंतर दर आठवड्याला एक नवीन कोर्स सुरू होईल. हा आम्ही एक आठवड्याच्या कोर्सचा हे केलेला आहे. आम्ही एक हजार रुपये फी ठेवली त्याला आणि आठवड्याभरामध्ये रोज दोन तास शिकवणार. आता सर सुट्टी आहेत मुलांना, तर दोन तास आम्ही त्यांना सगळी सर्किट्स, इलेक्ट्रॉनिक सर्किट्स इतर सगळं शिकवणार.
बरोबर.
आणि त्याबरोबर मग इतर काही काही खेळ आहेत, बरेचसे गेम्स आहेत वगैरे आहेत ते शिकवणार. बुद्धिबळ आहे, ते मुलं इथे येऊन करू शकतात. या पद्धतीनं आम्ही शिक्षक नेमून त्याप्रमाणे करणार आहे. आणि त्याच्यातनं जे काय पैसे जनरेट होतील त्यांना आणखी इक्विपमेंट घेणार, आणखी उपकरण घेणार अशी कल्पना आहे.
म्हणजे जेवण बंद करायचं. चालेल.
धन्यवाद, आपण सगळेजण आलात त्याबद्दल.
Thank you, thank you.
या कार्यक्रम.
संपला.
बंद कर.